मंडळी नमस्कार, News Tapu आपलं स्वागत. दिल्ली विधानसभा निवडणुकीचा आज निकाल लागला आणि तब्बल सत्तावीस वर्षांनी भाजप दिल्लीमध्ये सत्तेत आली आहे असं म्हणावं लागेल. भाजपचा हा ऐतिहासिक विजय असला तरी आम आदमी पक्षाच्या पराभवाची चर्चा मोठ्या प्रमाणात होते आहे. या पराभवाचं विश्लेषण देखील आता केलं जात आहे. अकरा वर्षापासून आम आदमी पक्ष हा दिल्लीमध्ये सत्तेत होता. arvind kejriwal, मनीष सिसोदिया या नेत्यांनी अण्णा हजारे यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून भ्रष्टाचाराच्या विरोधात देशव्यापी आंदोलन उभं केलं होतं आणि त्यानंतर राजकारणात आल्यानंतर दिल्ली विधानसभेला आम आदमी पक्ष जिंकला होता. यंदाच्या निवडणुकीमध्ये kejriwal यांच्या विरोधात धक्कादायक निकाल लागलेला आहे आणि स्वतः arvind kejriwal आणि त्यांचे मित्र माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांना देखील पराभवाचा धक्का बसलेला आहे आणि आश्चर्यकारकरित्या त्यांचा पराभव झाला. आम आदमी पक्ष नेमका कशामुळे पराभूत झाला याची काही कारणं देखील आपण जाणून घेऊयात आणि तीच या व्हिडिओत पाहूयात. गेल्या अकरा वर्षाच्या कालावधीमध्ये kejriwal यांच्या सरकारनं दिल्लीमध्ये अनेक योजना राबवल्या. मोफत वीज असेल, महिलांना मोफत प्रवास असेल, मोफत पाणी, तीर्थयात्रा करण्यासाठी मोफत प्रवास यासह अनेक योजना आम आदमी पक्षानं राबवल्या आणि याच लोकप्रिय योजनांच्या अंमलबजावणीमुळे kejriwal दिल्लीमध्ये सलग तीन वेळा विजयी झाले. यंदा मात्र kejriwal यांच्याकडे निवडणुकीमध्ये नवीन मुद्दा नव्हता, कुठलीही लोकप्रिय योजना देखील नव्हती, हे कारण त्या पराभवामागे सांगितलं जात आहे. आम आदमी पराभूत होण्याचं दुसरं कारण म्हणजे जे म्हणजे मधल्या काळात arvind kejriwal यांच्यावर झालेले भ्रष्टाचाराचे आरोप. दिल्लीमध्ये पाणी पुरवठा योजना असेल तसंच दारू घोटाळा असेल, या दोन योजनांमध्ये भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात kejriwal सरकारनं केला. त्यानंतर arvind kejriwal आणि मनीष सिसोदिया यांना त्या प्रकरणामुळे जेलबारी देखील पाहायला मिळाली. पाणी पुरवठा योजनांमध्ये मोफत पाणी दिलं जात होतं, मात्र ते पाणी अस्वच्छ होतं. त्यामुळे लोकांच्या मनात पाणी जरी मोफत मिळत असलं तरी ते घाण पाणी होतं आणि ते पाणी पिण्यासाठी योग्य नव्हतं. त्यामुळे पिण्याचं पाणी आणण्यासाठी टँकरचा मोठ्या प्रमाणात वापर करण्यात आला. त्यातून अनेक टँकर माफिया दिल्लीमध्ये तयार झाले आणि त्यातून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोपही आम आदमी पक्षावर करण्यात आला. त्याचाही त्याला फटका बसला. दिल्लीच्या अनेक रस्त्यांमध्ये आणि चौकात चौकात मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य देखील आहे आणि हा मुद्दा देखील मोठ्या प्रमाणात चर्चेत राहिला. भाजपला याच मुद्द्याभोवती राजकारण करता आलं, कारण दिल्ली महानगरपालिकेमध्ये देखील आम आदमी पक्षाची सत्ता आहे. त्यासाठी लोकांनी थेट आम आदमी पक्षाला या प्रकरणात दोषी ठरवलं. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, जिथं दिल्लीमध्ये मोठ्या प्रमाणात दारूचे ठेके देखील देण्यात आले, त्या माध्यमातून दिल्लीच्या रस्त्यावर अनेक ठिकाणी दारू सहज उपलब्ध झाली. त्यामुळे कोणत्याही वेळेला अनेक लोक हे दारूच्या ठेक्यावर दिसून येत असत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात दारूच्या ठेक्या निर्माण झाल्यामुळे देखील लोकांच्या मनात आम आदमी पक्षाच्या विरोधात नाराजी निर्माण झाली. आम आदमी पक्षाचा पराभव होण्याचं आणखी कोणतं कारण सांगितलं जात असेल तर ते म्हणजे आम आदमी पक्षानं तिकीट वाटपात मोठ्या प्रमाणात आदलाबदल केली, अर्थात चूक केली असं म्हटलं जातंय. अनेक विद्यमान आमदारांचे मतदारसंघ बदलून देण्यात आले. भारतीय जनता पक्ष, काँग्रेस आदी इतर पक्षांमधून आलेल्या आयात उमेदवारांना देखील यंदाच्या निवडणुकीत आम आदमी पक्षानं तिकीट दिलं. आम आदमी पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना त्यामुळे डावलण्यात आलं, त्यामुळे त्याचा फटका देखील आम आदमी पक्षाला बसला.
पक्षाचे नेते मनीष सिसोदिया, सोमनाथ भारती, राखी बिर्ला आदी नेत्यांना मतदारसंघ बदलून देण्यात आला आणि तब्बल बावीस आयात उमेदवार यावेळी आम आदमी पक्षानं तिकीट दिली त्यांना असं सांगितलं जात आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा आम आदमी पक्षाला मोठ्या प्रमाणात फटका बसला. भ्रष्टाचाराच्या जनआंदोलनातून पुढे आलेले arvind kejriwal काही प्रमाणात सॉफ्ट हिंदुत्ववादी देखील आहेत असे त्यांच्यावर आरोप करण्यात आले. हनुमान चालिसा पठण असेल, धार्मिक स्थळांना भेटीसाठी तीर्थयात्रा मोफत करणे असेल, असे मुद्दे kejriwal यांच्याकडून उपस्थित करण्यात आले. मात्र त्याच तुलनेमध्ये दिल्लीमध्ये असणारे मुस्लिम बहुल मतदारसंघ आणि मुस्लिम मतदार kejriwal यांच्यावर त्यामुळे नाराज झाले. दिल्लीमध्ये दोन हजार वीस साली झालेली दंगल, त्यावेळी kejriwal यांनी मुस्लिम समाजाच्या बाजूने उभं राहणं अपेक्षित होतं असली मुस्लिमांची अपेक्षा होती. मात्र kejriwal यांनी त्यावेळी तसं केलं नाही. अर्थात मुस्लिम बहुल भागामध्ये आम आदमी पक्षाचे उमेदवार निवडून येण्याची शक्यता आजही जास्त होती. मात्र ज्या भागामध्ये मुस्लिमांची अल्पसंख्या आहे अशा भागात त्या भाजपला त्याचा फायदा झाला. आम आदमी पक्ष दिल्लीत पराभूत होण्यासाठी आणखी एक महत्त्वाचं कारण सांगितलं जातं, ते म्हणजे काँग्रेसने लढवलेल्या स्वतंत्र निवडणुका. आपण लोकसभा निवडणुकावेळी पाहिलं होतं की इंडिया आघाडी म्हणून आम आदमी पक्ष आणि काँग्रेस पक्ष यांनी सोबत निवडणुका लढवल्या होत्या. त्यावेळी kejriwal यांनी काँग्रेसच्या उमेदवाराला मतदान केलं होतं, तर rahul gandhi यांनी आम आदमी पक्षाच्या उमेदवाराला आपलं मतदान केलं होतं. मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि आम आदमी पक्षानं इंडिया आघाडी म्हणून एकत्र निवडणुका लढवायला हव्या होत्या, पण तसं झालं नाही. त्यामुळे देखील सेक्युलर मतांचं काँग्रेस आणि आम आदमी पक्षामध्ये विभाजन झालं. त्या उलट हिंदुत्ववादी असणारी एकगठ्ठा मतं ही भाजपच्या पारड्यात गेली, त्यामुळे त्याचाही फटका आम आदमी पक्षाला बसला असं सांगितलं जातं. यंदाच्या निवडणुकीमध्ये भाजपकडून महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला गेला तो म्हणजे kejriwal यांचं निवासस्थान. kejriwal यांनी आपल्या शीश महलावर करोडो रुपये खर्च केले आणि त्यामुळे आम आदमी असणारे kejriwal आता खास आदमी झाले आहेत असा आरोप भाजपनं सातत्यानं केला. आणि ह्या सगळ्या मुद्द्यांच्या भोवतीच kejriwal आणि आम आदमी पक्ष या यंदाच्या विधानसभा निवडणुकीत पराभूत झाल्याचं सांगितलं जात आहे. मंडळी, तुर्तास आपण ही सगळी कारणं पाहिली ज्या कारणांमुळे आम आदमी पक्ष पराभूत झाला असं आता म्हटलं जातंय. व्हिडिओमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.